महिला आणि बालविकास विभागाचे दुसरे रिस्पॉन्स शीट, अंतिम रिस्पॉन्स शीट किंवा रिवाईज आन्सर की सर्व उमेदवारांच्या खात्यामध्ये उपलब्ध करून देण्यात आलेले आहे. सर्वच उमेदवारांनी आपले दुसरी रिस्पॉन्स शीट चेक केलेले असेल यात शंकाच नाही, परंतु मागील व्हिडिओमध्ये खूप जास्त बहिणींच्या क्वेरीज आल्या होत्या की आमची रिस्पॉन्स शीट अद्याप आम्हाला दिसलीच नाही, इव्हन आमच्या खात्यामध्ये लॉग इनच होत नाही आहे. सुरुवातीला मला देखील वाटले की रजिस्ट्रेशन नंबर किंवा पासवर्डमध्ये एखादा अंक चुकत असल्यामुळे असा प्रॉब्लेम उमेदवारांना येत असावा, परंतु बऱ्याच उमेदवारांनी पर्सनल मेसेज आणि कॉमेंटच्या माध्यमातून हाच प्रॉब्लेम वारंवार सांगितल्यामुळे मी नेमकी महिला आणि बाल विकास विभागाचे रिस्पॉन्स शीट उमेदवारांना का दिसत नाही याबद्दल शोध घेतला असता पुढील गोष्ट माझ्या लक्षात आली. महिला आणि बाल विकास विभागाचे आन्सर की किंवा दुसरी रिस्पॉन्स शीट डाउनलोड करत असताना बरेच जण एक चूक करत होते, त्यामुळे त्यांची रिस्पॉन्स शीट डाउनलोड होत नव्हती. आता ही नेमकी चूक कोणती होती ती मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला पुढे सांगणार आहे आणि तुमची महिला बाल विकास विभागाची रिस्पॉन्स शीट कशी डाउनलोड होईल याबद्दलची देखील संपूर्ण माहिती देणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि जर तुम्ही सुद्धा ही चूक करत असाल तर व्हिडिओच्या कॉमेंटमध्ये नक्की सांगा. नमस्कार मित्रांनो, मी Rajendra Gavhane. मित्रांनो, महिला आणि बाल विकास विभागाची दुसरी रिस्पॉन्स शीट कशी डाउनलोड करायची हे आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितलेलेच आहे, परंतु बऱ्याच उमेदवारांना रिस्पॉन्स शीट डाउनलोड करताना अडचण येत होती. ती अडचण कोणती आणि रिस्पॉन्स शीट डाउनलोड करण्याची योग्य पद्धत कोणती ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मित्रांनो, सर्वप्रथम तुम्ही महिला आणि बाल विकास विभागासाठी अर्ज सादर केला होता हे लक्षात घ्या. म्हणजेच WCD या डिपार्टमेंटसाठी तुम्ही अर्ज सादर केला होता व त्याच डिपार्टमेंटची परीक्षा देखील दिली होती. तर तुमची रिस्पॉन्स शीट ही तुम्हाला WCDच्या अधिकृत संकेतस्थळावर जाऊनच चेक करायची आहे. परंतु गुगलमध्ये महिला बाल विकास विभागाचे रिस्पॉन्स शीट डाउनलोड करण्याच्या लिंक्स तुम्ही शोधत असाल व त्यावर जाऊन जर रिस्पॉन्स शीट डाउनलोड करण्यासाठी तुम्ही लॉग इन करायचा प्रयत्न करत असाल तर तुमच्या खात्यामध्ये लॉग इनच होणार नाही. कारण मी बघितले आहे की गुगलमध्ये टॉपवर रँक करणाऱ्या बऱ्याचशा वेबसाईटमध्ये WCD डिपार्टमेंटच्या रिस्पॉन्स शीटची लिंक देण्याऐवजी ICDS या डिपार्टमेंटची लिंक देण्यात आलेली आहे. मित्रांनो, WCD आणि ICDS या दोन्ही डिपार्टमेंट्सला साधारणपणे उमेदवार हे महिला बाल विकास विभाग भरतीच्या नावाने ओळखत असल्यामुळे ही जमलिंग झालेली आहे. परंतु आता तुम्हाला टेन्शन घेण्याची काहीच गरज नाही, कारण मी WCD डिपार्टमेंटचे रिस्पॉन्स शीट बघण्याची अधिकृत संकेतस्थळाची लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्स आणि कॉमेंट बॉक्समध्ये सुद्धा पिन केलेली आहे. त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही तुमची रिस्पॉन्स शीट डाउनलोड करू शकता आणि रिस्पॉन्स शीट डाउनलोड झाली की नाही हे कॉमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. तर मित्रांनो, आता तुम्हाला मी स्टेप बाय स्टेप दाखवतो की तुम्ही महिला आणि बालविकास विभागाची दुसरी रिस्पॉन्स शीट कशी डाउनलोड करू शकता. सर्वप्रथम आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्स किंवा कॉमेंट सेक्शनमध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर अशा प्रकारचं पेज तुमच्यासमोर ओपन होईल. जर तुम्ही मोबाईलमध्ये ही रिस्पॉन्स शीट डाउनलोड करत असाल तर तुमच्या मोबाईलचं जे ब्राउझर आहे त्याच्यावरती 3 डॉट्स तुम्हाला दिसत असतील, त्यावर क्लिक करायचं आहे आणि डेस्कटॉप साईट या पर्यायावर क्लिक करायचं आहे. आता ही वेबसाईट डेस्कटॉप मोडमध्ये तुमच्या मोबाईलमध्ये ओपन होईल. आता या ठिकाणी तुमचा रजिस्ट्रेशन नंबर, पासवर्ड आणि कॅप्चा फिल करून लॉग इन बटनावर क्लिक करा.
मित्रांनो, आता अप्लाय पोस्ट या बटनावर तुम्ही क्लिक करायचं आहे. ॲक्शनच्या खाली असणाऱ्या आय बटनावर क्लिक करा. या ठिकाणी तुम्हाला तीन पर्याय दिसतील. यातील 3 नंबरचा पर्याय कॅन्डिडेट रिस्पॉन्स यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला क्लिक here या पर्यायावर क्लिक करायचं आहे. मित्रांनो, that's it. तुमची रिस्पॉन्स शीट आता तुमच्यासमोर ओपन झालेली आहे. वरती दिसणाऱ्या प्रिंट बटनावर क्लिक करून तुम्ही ही PDF तुमच्या डिव्हाइसमध्ये डाउनलोड करू शकता. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही महिला बाल विकास विभागाची दुसरी आणि अंतिम रिस्पॉन्स शीट डाउनलोड करू शकता. जर तुम्हाला देखील डाउनलोड करत असताना काही प्रॉब्लेम येत असेल तर या लिंकवरून एकदा ट्राय करा आणि तुमची रिस्पॉन्स शीट डाउनलोड झाली की नाही हे कॉमेंट सेक्शनमध्ये नंतर नक्की येऊन सांगा आणि झाली असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका. धन्यवाद.